हॅलो हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? स्वागत करते मी आपल्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर इन SP tutorials. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता पहिली, धडा दुसरा, शाळेचा पहिला दिवस. शाळेचा पहिला दिवस. तर शाळेचा पहिला दिवस म्हणजे काय हो? विद्यार्थ्यांसाठी हा शाळेतील पहिला अनुभव असतो. हा दिवस त्यांच्यासाठी खूपच खास असतो, कारण तो विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा टप्पा असतो. तर खाली काही चित्रे देण्यात आलेली आहे. त्या चित्रात शाळेच्या पहिल्या दिवशी कोणकोणती घटना घडित आहेत त्यांचे वर्णन इथं आपण करणार आहोत. चला तर पाहून घ्या. पहिला आपण चित्रात काय काय दिलेलं आहे, काय काय नाही, त्या सगळ्या गोष्टी आपण इथं पाहून घेणार आहोत. तर शाळेचे नाव आहे आदर्श विद्या मंदिर. शाळेचे नाव आहे आदर्श विद्या मंदिर. तर आज शाळेचा पहिला दिवस असल्यामुळे शाळेत सजावट करण्यात आलेली आहे. पटांगणात कडेने रांगोळी काढण्यात आलेली आहे. फलकावर सुस्वागतम लिहिण्यात आलेले आहे. शाळेचा परिसर पूर्ण स्वच्छ करण्यात आलेला आहे आणि सर्व शिक्षक शिक्षिका विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी सज्ज आहेत, रेडी आहेत. सज्ज म्हणजेच काय? तयार आहेत. तर अशा प्रकारे शाळेच्या पटांगणात काय काय झालेलं आहे आपण इथं पाहून घेतलेलं आहोत. तर पहिल्या चित्रात काय चालू आहे ते आपण पाहून घेऊया. तर पहिल्या चित्रात काय होतंय पहा. या चित्रात शाळेच्या पहिल्या दिवशी एक विद्यार्थी त्याच्या पालकांसोबत शाळेत आगमन करीत आहे. आगमन करीत आहे म्हणजेच काय? इंटर होत आहे, शाळेत तो येत आहे. विद्यार्थी आणि पालक शिक्षकांना नमस्कार करीत आहेत. विद्यार्थी आणि पालक कोणाला नमस्कार करीत आहेत? शिक्षकांना नमस्कार करीत आहेत. तर शिक्षक सुद्धा काय करत आहेत? शिक्षक शिक्षिका सुद्धा काय करत आहे? शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना नमस्कार करून पुष्प, पुष्प म्हणजेच फूल, पुष्प किंवा फूल देऊन शुभेच्छा देऊन त्यांचे शाळेत स्वागत करीत आहेत. कोणाचं स्वागत करीत आहे? विद्यार्थ्यांचं स्वागत केलं जात आहे. तर हा झाला पहिला चित्र. दुसऱ्या चित्रात काय सांगितलेलं आहे पहा. दुसऱ्या चित्रात एक लहान मुलगी तिच्या आईसोबत शाळेत आगमन करीत आहे. काय करीत आहे? शाळेत येत आहे. तर येथे सुद्धा शिक्षिका किंवा आपण त्यांना बाई सुद्धा म्हणू शकतो, शिक्षिका किंवा बाई. येथे सुद्धा शिक्षिका किंवा बाई त्या मुलीला फूल देऊन, तर शिक्षक नमस्कार करून त्या मुलीचे शाळेत काय करत आहेत? स्वागत करीत आहे. तर या गोष्टीमुळे ती मुलगी सुद्धा खूप आनंदित झालेली आहे. तर अशा प्रकारे दुसऱ्या चित्राचं सुद्धा आपण इथे वर्णन करू शकतो.
तिसऱ्या चित्रात काय सांगितलेलं आहे पहा. तिसऱ्या चित्रात शाळेच्या पटांगणात एक मुलगा व्हीलचेअरमध्ये बसून आलेला दिसून येत आहे आणि तो आपल्या पालकांसोबत शाळेत आलेला आहे. शिक्षक आणि शिक्षिका त्याचे स्वागत नमस्कार आणि पुष्प देऊन करीत आहे. तर काही मुले शाळेच्या आवारात येताना दिसून येत आहेत. तर अशा प्रकारे आपण तिसऱ्या चित्राचं वर्णन येथे करू शकतो. पुढचं चित्र आहे पहा. चौथ्या चित्रात काय सांगितलेलं आहे? तर चौथ्या चित्रात शाळेच्या पटांगणात एक सेल्फी पॉइंट ठेवलेली आहे. तर त्या सेल्फी पॉइंटवर माझी शाळा असे लिहिण्यात आलेले आहे. तसेच त्यावर अंक, अक्षरे, पुस्तकांचे चित्र, पेन्सिल, कलर खडूचे चित्र, फुलपाखरांचे चित्र, फुलांचे, फळांचे चित्र देण्यात आलेले आहे. तर या सेल्फी पॉइंटवर विद्यार्थी आणि विद्यार्थिनी फोटो काढून घेत आहे, त्यामुळे ते खूप आनंदित आहे. तर पालक सुद्धा येथे मुलांचे फोटो काढण्यात मग्न आहे. तर अशा प्रकारे आपण या चारही चित्रांचे वर्णन अशा पद्धतीने करू शकतो. तर आज आपण शाळेचा पहिला दिवस हा धडा पाहिलो, चित्रांचे वर्णन केलो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच अनेक व्हिडिओ घेऊन. Bye bye.